ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं.
जायखेडा येथे श्री स्वामी समर्थ केंद्रात नामजप व पारायण सोहळा उत्साहात. जायखेडा येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात सध्या अखंड नामजप आणि श्री गुरु चरित्र पारायण सोहळ्याला मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात प्रारंभ झाला आहे. या दोन प्रमुख धार्मिक उपक्रमामुळे संपूर्ण परिसरातील वातावरण भक्तिमय झाले आहे, ज्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. या धार्मिक सोहळ्याची सुरुवात अत्यंत मंगलमय वातावरणात झाली. सर्वप्रथम ग्रामदेवतांना निमंत्रण देऊन श्री स्वामी समर्थांचे विधिवत पूजन करण्यात आले. यानंतर श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष आणि मंत्रोच्चार सुरू झाला, ज्यामुळे मंदिर परिसर दुमदुमून गेले आहे. अनेक सेवेकरी आणि भाविक यात सहभागी झाले आहेत. सेवा केंद्रामार्फत भाविकांना या पवित्र मंगलमय सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचे व दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. जायखेडा आणि आजूबाजूच्या परिसरातील स्वामी भक्तांसाठी ही एक मोठी पर्वणीच आहे. या सोहळ्याप्रसंगी बोलताना सेवेकरी भाऊसाहेब भामरे. 24x7 News Report साठी वृत्तसंकलन विभाग, जायखेडा.
श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ असलेल्या लाखो दुःखितांचं दुःख हरण करणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. सबंध महाराष्ट्रामध्ये दत्त जयंतीच्या निमित्ताने अखंड नामजप यज्ञ सप्ताह या ठिकाणी जायखेडा नगरीमध्ये सुरू आहे. त्यामध्ये दररोज विविध याग घेतले जात आहेत. गणेश याग असेल, स्वामी याग असेल, चंडी याग, रुद्रयाग या विविध यागांच्या माध्यमातून ही भूमी पवित्र करण्याचं कार्य स्वामींचे शिलेदार सेवेकरी या ठिकाणी करता आहेत. हा जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्या ज्या वेळेला सर्व सेवेकऱ्यांना संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं कार्य या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या माध्यमातून आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने हा नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे. खरं म्हणजे लाखो दुःखितांचं दुःख हरण करणाऱ्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपणा सर्वांना गुरुचरित्र पारायणाची ही नामी संधी दिलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी हे गुरुचरित्र पारायण सुरू आहे, त्या त्या ठिकाणी आपणा सर्वांचे कर्मदोष असतील किंवा पितृदोष असतील, या सर्व दोषांचं हरण, या दोषांचं निरसन करण्याचं कार्य हा गुरुचरित्र सारखा पाचवा वेद या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने सर्वांच्या मुखारविंदातून लाखो दुःखित सेवेकरी या ठिकाणी पारायण करीत आहेत. यामध्ये रात्रीचा या ठिकाणी नामजप यज्ञ सुद्धा या ठिकाणी होत असतो. अखंड नामजप यज्ञाच्या या सेवेमुळे सर्व सेवेकऱ्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं, चैतन्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. विविध यागाच्या माध्यमातून देवतांच्या पूर्ण आहुत्या या ठिकाणी दिल्या जात आहेत.
ही सेवा सर्व सेवेकऱ्यांच्या घरापर्यंत आणि लाखो दुःखितांच्या दुःखाचं हरण करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी आम्हा सर्वांना करून दिली, त्याबद्दल कृतज्ञपूर्वक गुरुमाऊलींच्या चरणी वंदन करतो. असंच या ठिकाणी आमच्याकडून गुरुमाऊलींनी सेवा करून घ्यावी ही माऊलींच्या चरणी.